नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण या योजनेप्रमाणेच अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेची घोषणा करण्यात आली होती. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना.
वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी आज जाहीर करत आहे.
आता त्या योजनेचा जी आर आलेला आहे आणि ती योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ही योजना काय आहे, याची पात्रता काय आहेत, अटी काय आहेत, कोण याच्यासाठी पात्र आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चालू करूयात आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, तुम्ही इथे बघा, इथे हा जी आर आलेला आहे. हा जी आर आलेला आहे तीस जुलै दोन हजार चोवीस ला. म्हणजे तीस जुलै दोन हजार चोवीस ला जी आर आलेला आहे आणि ही योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हे बघूयात की निर्णय शासनाचा काय आहे नेमकी, या जी आर मध्ये त्यांनी काय दिलंय. तर त्यांनी बघा काय म्हटलंय की जे केंद्र शासनाचे म्हणजे ज्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा म्हणजे केंद्र शासनाची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना चालू आहे त्या, त्या योजनेच्या साठी राज्यातील सुमारे बावन्न लाख महिला या पात्र आहेत. ज्या ज्या महिला त्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्यासाठी पात्र ठरलेल्या आहेत त्या महिला या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरतील. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सुद्धा ज्या ज्या महिला पात्र ठरतील त्या सुद्धा या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. म्हणजे याचे दोन भाग झाले, एक तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे जे लाभार्थी असतील महिला त्या आणि माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या पात्र ठरतील त्या, या दोन्ही पात्र ठरणाऱ्या महिला याच्यासाठी ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. आणि ज्या महिला पात्र ठरतील त्यांच्या कुटुंबाला रेशन कार्डवर जे कुटुंब असेल त्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण, म्हणजेच तीन गॅस सिलेंडरचे जी तुम्ही तीन गॅस सिलेंडरचे भरून घेताल त्याचे तुम्हाला ते फ्री राहणार आहे, मोफत आहे, मोफत राहणार आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, नंतर ते तुम्हाला परत मिळणार आहे. तर अशा पद्धतीने वर्षाला तीन सिलेंडर तुम्हाला मोफत राहतील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या अंतर्गत. आता बघूयात त्यांनी लाभार्थ्यांची पात्रता काय सांगितली आहे. तर ही पात्रता बघा काय सांगितली आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे जी महिला असेल ती तुमचं जे घरातलं कुटुंब गॅस आहे, गॅस कनेक्शन ते त्या महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. आणि एका कुटुंबामध्ये जर समजा दोन कनेक्शन असतील तर दोन कनेक्शनसाठी ते मिळणार नाही, एकाच कुठल्या तरी एका कनेक्शनसाठी मिळेल आणि ते कनेक्शन महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. नंतर काय सांगितलंय, सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न लाख महिला यासाठी पात्र असतील. म्हणजे ज्या महिला ऑलरेडी प्रधानमंत्री उज्ज्वला अंतर्गत पात्र ठरलेल्या आहेत त्या बावन्न लाख महिला या योजनेला पात्र असतील. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या सुद्धा महिला या अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. आता एका कुटुंबात रेशन कार्डनुसार म्हणजे कुटुंब हे रेशन कार्डनुसार ठरेल, म्हणजे रेशन कार्डवर जे जे व्यक्ती दिले आहेत कुटुंबामध्ये त्यासाठी एक कुटुंब पकडण्यात येईल आणि ते एका कुटुंबात केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे कुटुंबातील जर एकच महिला कोणती त्यासाठी पात्र असेल आणि ते गॅस कनेक्शन महिलेच्या नावाला पाहिजे. आता सदर लाभ केवळ जे चौदा किलोचं जे सिलेंडर असतं त्यासाठीच आहे फक्त, त्याच्या दुसऱ्या व्यतिरिक्त जे मोठे सिलेंडर त्यासाठी नाही. चौदा किलोचं सिलेंडर असेल तर त्यासाठीच हे योजना आहे. आता योजनेची कार्यपद्धती काय सांगितली ते बघा. आता योजनेमध्ये दोन भाग त्यांनी केले. एक म्हणजे ज्या महिला ऑलरेडी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी ठरल्या आहेत त्याच्यासाठी. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय ते बघा. आता हे जे उज्ज्वला योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना ऑलरेडी तीनशे रुपये काय होतं अनुदान मिळतं, त्यांच्या खात्यामध्ये तीनशे रुपये त्या सिलेंडरचे जमा होत आहेत. तर तीनशे आणि सिलेंडरची किंमत आहे आठशे तीस, सरकारने सध्या जी किंमत पकडली ती आहे आठशे तीस रुपये. मग याच्यामध्ये काय होणार आहे बघा, तीनशे रुपये तुम्हाला केंद्र शासनाचे मिळणार आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या पात्र आहेत त्यांना तीनशे रुपये केंद्र शासनाचे जमा होतील आणि उरलेले जे पाचशे तीस रुपये आहेत त्यांनी हे सांगितलं इथे बघा, उरलेले जे पाचशे तीस रुपये आहेत ते पाचशे तीस रुपये राज्य सरकार तुमच्या खात्यामध्ये जमा करेल. म्हणजे असे तीनशे रुपये केंद्र शासनाचे आणि पाचशे तीस तुमचे राज्य शासनाचे असे मिळून आठशे तीस रुपये मग तुमच्या त्या तीन सिलेंडरसाठी वर्षातून तीन सिलेंडरसाठी तुमच्या खात्यावर जमा होतील. फक्त घेताना तुम्हाला ते पैसे द्यायचे आहेत, पण नंतर ते तुमचे सबसिडी म्हणून तुमच्या ते तीन सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे बघा तसं ते, आणि एका महिन्यात काय सांगितलं, एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडर सबसिडी देण्यात येणार नाही. म्हणजे समजा तुम्ही एका महिन्यात एक सिलेंडर घेतलं तर त्याचीच तुम्हाला सबसिडी मिळेल, एका महिन्यात लगेच दोन सिलेंडर घेतलं त्याची सबसिडी मिळणार नाही, कोणत्या तरी एकाच सिलेंडरची सबसिडी मिळेल, हे त्यांनी इथे सांगितलेलं आहे. तर अशा काही गोष्टी त्यांनी प्रधानमंत्री याच्या पहिल्या भागात सांगितल्यात की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असतील त्याच्यासाठी ही गोष्ट ठरेल. आता याचा दुसरा जो भाग आहे तुम्ही जर बघितलं तर दुसरा भाग आहे माझी लाडकी बहीण योजना. आता या दुसऱ्या भागात त्यांनी काय सांगितले बघा. आता जे जे महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरतील, म्हणजे मुख्य जी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या नाही, जे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरतील त्यांच्यासाठी सुद्धा तीन सिलेंडर हे वर्षातून फ्री असणार आहेत. त्याच्यामध्ये काय होईल फक्त की समजा जे आठशे तीस रुपये समजा सिलेंडरची किंमत त्यांनी पकडली तर आठशे तीस रुपये पूर्णपणे राज्य शासन देणार आहे, यात केंद्राचा काही संबंध नाही. त्यामुळे आठशे तीस रुपये पूर्ण तुमच्या तीन सिलेंडरसाठी वर्षातून तुम्हाला तुमच्या अनुदान म्हणून तुमच्या याच्यात जमा होणार आहे. याच्यातही सेम म्हणजे तुम्हाला सिलेंडर घेताना पैसे द्यायचे आहे, ते नंतर सबसिडी म्हणून तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता अजून एक महत्वाची बाब बघा, इथे काय दिलं, जिल्हा निहाय. म्हणजे समजा काय होऊ शकतं, आठशे तीस जरी शासनाने किंमत पकडली तरी किंमत जिल्ह्यानुसार वेगळी असू शकते सिलेंडरची, पण ती जी किंमत जी काही किंमत असेल ते शासन कन्सिडर म्हणजे पकडणार आहे, ते किमतीनुसारच तुमचं ते तीन सिलेंडरचे जे पैसे ते तुमच्या जमा होणार आहे. इथे बघा ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे तुमच्या अकाउंटला म्हणजे तुमची बँक खाता असेल त्याच्यामध्ये ते जमा होणार आहे. आता आता या इथे काय बघा, शासन निर्णयाप्रमाणे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच, म्हणजे तुमचं जे गॅस कनेक्शन असेल तुम्ही एक जुलैच्या आधीच जे ठरलं घेतलेलं असेल, तुमचं एक जुलै दोन हजार चोवीसच्या आधीच तुमचं ते महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तर त्याच्यानुसारच हा ते पात्र ठरणार आहेत. सध्या तरी त्यांनी असं दिलं की एक जुलैच्या दोन हजार चोवीसच्या रोजी किंवा त्याच्या आधीच पात्र होणारे जे लाभार्थी असतील त्यांच्या म्हणजे गॅस कनेक्शन तेव्हाच असेल तरच ती महिला त्यासाठी पात्र ठरणार आहे. आता एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. म्हणजे समजा एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं एक रेशन कार्ड होतं, बरोबर, तुमच्या कुटुंबामध्ये म्हणजे पाच सात जण किंवा सहा सात जण होते. आता एक जुलै नंतर तुम्ही काय केलं, तुमचं कुटुंब विभक्त झालं, काही कोणाचं मुलाचं लग्न झालं, तुम्ही दोन दुसरं त्याला विभक्त केलं, वेगळं काढलं आणि दुसरं रेशन कार्ड बनवलं, दुसरं कुटुंब तयार झालं. तर जे नवीन बनलं असेल एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त होऊन वेगळं होऊन त्यांच्यासाठी ही नाही, जे आधी असतील एक जुलै दोन हजार चोवीस रेशन कार्डचे कुटुंब म्हणून त्या कुटुंबासाठी ते, ते पात्र असणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघा त्यांनी हे सांगितलं सांगितलेलं आहे, ही माहिती दिलेली आहे. म्हणजेच याच्यामध्ये मग त्यांनी जर तुम्ही बघितलं तर ओव्हरऑल जर एक बघितलं तर दोन भाग झाले की याच्या जे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी महिला असतील त्यांचे कुटुंब किंवा मग जे माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे पात्र ठरतील महिला त्यांचे कुटुंब यांच्यासाठी वर्षातून तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. पैसे म्हणजे पैसे पैसे तुम्हाला द्यायचे आहेत घेताना, पण नंतर तुमच्या खात्यामध्ये सबसिडी म्हणून ते जमा होतील. अशा पद्धतीने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे.